राज्यातील नागरिक त्यांच्या कामाच्या निमित्ताने निरनिराळ्या शासकीय कार्यालयात येत असतात. त्यांच्या कामाशी संबंधित कर्मचाऱ्यांची नावं व पदनाम माहीत होण्यासाठी किंवा त्यांची भेट घेण्यासाठी संबंधित कर्मचाऱ्यांची ओळख पटणे आवश्यक आहे. परंतु शासकीय कार्यालयात हजर असलेले संबंधित कर्मचारी हे दर्शनी भागावर ओळखपत्र लावत नाहीत. ओळखपत्रांबाबत एखाद्या नागरिकाने विचारणा केली असता शासकीय कर्मचारी ओळखपत्र दाखवत नाहीत. जे कर्मचारी ओळखपत्र घालत नाहीत त्यांच्यावर काय कारवाई करायची हे शासनाच्या परिपत्रकामध्ये लिहिलेलं आहे. त्याला अनुषंगून अजय जया यांनी ठाण्याच्या महानगरपालिकेतील उथळसर प्रभाग कार्यालयामध्ये विजय पाटील हे कर निरीक्षक म्हणून निवृत्त झाल्याला एक वर्ष झालं असलं तरी ते अद्याप त्या विभागात बसून दलालीचे काम करत असल्याची तक्रार अजय यांना मिळाली आहे. नेमकं काय घडलं ते पुढे पाहूयात.
आपण ड्युटीवरती आहे का आता? आपण इथे बसलो.
मी माझं पेन्शन पाहिजे.
पेन्शनचा सीसीटीव्ही कॅमेरा आहे ना, जेवढा असेल ना ते काढतो. दररोज तुम्ही बसताय, हे परिपत्रक आहे. तुम्हाला माहिती आहे प्रशासकीय कार्यालयामध्ये आयडी घालून बसायचं असतं. तुम्ही रिटायर झाले तरी तुम्ही इथे बसता, कशाला आता बसता?
माझं पेन्शन पाहिजे, मी आलो इथे.
पेन्शनचा इथे होतो, पेन्शनचा इथे होतो का?
आस्थापनात होते, आस्थापनात होते, आस्थापन.
पेन्शनचा इथे तुम्ही कसे काय बसले? तुमचे जेव्हा काम करायचं होतं ना तेव्हा काम करत नव्हते तुम्ही, समजलं ना?
मी आता
जेव्हा तुम्हाला इथे नोकरीमध्ये होते तुम्ही तेव्हा तुम्ही तुमचं काम करत होते का? तेव्हा काम करत नव्हते, बरोबर? आता सुद्धा तुम्ही बसताय. पेन्शन म्हणजे तुमचा रिटायरमेंट झालेली आहे ना, तर इथे बसून काय करायचे तुम्ही?
हो, माझे अडकले पेन्शन.
दलालीचं काम करताय इथे.
नाही, काय गरज नाही मला.
अरे केले, आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे.
नाही, करा तुम्ही, करा तुम्ही.
हा, तुम्ही हे धंदे करताय, गरज नाही म्हणजे काय?
नाही, काय गरज नाही.
तुम्ही इथे काय बसताय? हे तुमचं जागा आहे का तिथे बसायची?
नाही नाही, माझी जागा नाही. मी आलो सहज बसून चाललो घरी चाललो.
हा, कुठे कुठे बस, इथे का बसता तुम्ही? दररोज इथे का बसता या कॅबिनच्या आतमध्ये?
दररोज नाही बसत, आजच बसतो, आजच बसतो, दररोज नाही बसत.
तुमची जागा आहे, तुमची जागा आहे. हे रिटायर्ड झालेत, ठीक आहे, तरी त्यांच्या कॅबिनच्या इथे ते बसतात आणि त्यांचे जे कोण मध्यस्थी येतात दलालीचं काम हे करत बसतात. गरज आहे का साहेब?
काय गरज नाही मला, मला गरज नाही दलालीची.
तुम्हाला बोललो ना, तो रेकॉर्ड काढूया का सीसीटीव्ही कॅमेरामध्ये किती दिवस तुम्ही इथे बसता म्हणून?
करा ना, करा ना, करा ना. हा, करा ना.
आयडी कशाला इथे?
आयडी नाही, आयडी नाही.
नाही, आयडी कसा असणार तुमचा?
आयडी माझ्याकडे माझे आयडी आहे तर आहेच माझ्याकडे.
तुमचं रिटायर्ड झालेले आहेत ना, पण कशाला ते आयडी? पण तुम्ही रिटायर्ड आहे, तुम्ही आता नाहीये या विभागामध्ये कामाला, तरी इथे येता, गरज आहे का?
हो, माहिती आहे, माहिती आहे मला. गरज नाही मला, माझं पेन्शन पाहिजे.
परिपत्रक आहे, प्रत्येक विभागामध्ये रिटायर्ड झाल्यानंतर पण लोक इथे बसतात आणि दलालीचं काम करतात. जेव्हा यांची नोकरी होती तेव्हा यांनी काही कोणाचं काम केलेलंच नाहीये, पैसे खाण्याचं कामच केलेलं आहे. आता सुद्धा ते करतायत.
तर या बोला,
यांच्याकडे चाललोय का मी? त्यांचा आस्थापना माझ्या फाईलसाठी आलो होतो की नाही मी आज?
यांच्याकडे हे कोण आहे साहेब? हे कोण आहे? हे कोण आहे? हे तुमचं नाव बोलताय
फाईलसाठी आलो होतो की नाही?
आता आहे.
आता नाही.
कधी होते, किती महिने होते, यांचा काय संबंध आहे हे बोला.
आस्थापना अधीक्षक घेतलं ते आस्थापनाचं काम ते
हा, तर आज पण रिटायरमेंटचं तुम्ही बघताय, यांचं काय PF काय पेन्शन अडकलंय, तुम्ही करणार होते, तुम्ही जबाब देता, तुम्ही रेकॉर्डवरती जबाब देता साहेब, रेकॉर्डवरती जबाब देता का की तुम्ही यांचे कामं करत होते?
आता नाही. पेन्शनची फाईल दिली आणि
मला त्याचे डॉक्युमेंट रिलेटेड आता दाखवा, कधी दिले?
नाही, पेन्शनची फाईल दिली एवढं सांगू शकतो. मागे दिली.
हो, कशाला खोटं बोलताय? दररोज बसताय, उगाच यांना वाचवायला तुमची नोकरीची तुम्ही हे करून घेऊ नका.
नाही नाही, तुम्ही त्या क्लर्कला विचारा आमच्या.
हो ऐका ना, तुम्ही जबाब घेता का? यांची तर रिटायरमेंट झालेली आहे, तुम्ही आता कामाला आहे, उगाच यांना वाचवताय असं तुम्ही झालं.
नाही, मला जे विचारलं तेवढं मी सांगतो, बाकी दुसरं काही नाही सांगतो.
हा, साहेब कशाला हा हे इथे बसून काय करताय? तुम्ही बघितलं पाहिजे ना, लोकांचे दलालीचे काम करताय.
नाही, आमचे अधीक्षक आहेत ना.
येऊन येऊ नका म्हणजे तुम्ही कशाला येता इथे?
एक मिनिट सर.
अरे साहेब, जेव्हा काम होतं ना, ऐका ना, जेव्हा काम होतं ना तेव्हा लोकांचे कामं केलेत का? घरात पैसे कमी पडलेत का रिटायरमेंटचे? होईल ना सगळं काय बरोबर? तर तो प्रोसेस काय इथे
होईल म्हणून माझं वर्ष होणार पेन्शन नाही म्हणून येतो.
इथे म्हणजे अच्छा, कोणाचं पेन्शन मिळत नसेल तर लोक येऊन इथे काम करतात का? हो साहेब, असं असेल ना तर तुम्ही पगार जेव्हा घेत होते ना तेव्हा व्यवस्थित काम करायला पाहिजे. जेवढे तक्रार आम्ही दिलेत ना त्याच्यावरती तुम्ही कारवाई नाही केली आहे. आता सुद्धा दुसऱ्यांचे जे फायली असतात ना त्याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचं काम तुम्ही करता.
काय गरज
रेकॉर्ड आहे आमच्याकडे, गरज नाही म्हणजे काय? हे प्रशासनाने का काढले माहितीये का? तुमच्यासारखे लोक इथे बसतात ना म्हणून काढलेले आहेत. आयडी घातलं पाहिजे, तुम्ही पळून का जाता? आता प्रत्येक विभागामध्ये मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक विभागामध्ये ना एक ना एक अधिकारी असा असतो, तो रिटायर्ड झालेला असतो, निलंबित असतो, पण तो त्या जागेवर बसतो. लोकांना ते कळत नाही, ते मध्यस्थी करतात, त्यांच्याकडून पैसे घेतात आणि हे सगळे दलालीचे कामं करतात. इथे जेव्हा त्यांची नोकरी होती ना तेव्हा ते काम करायला पाहिजे होतं ना, ते सोडून आता बघा प्रत्येक दररोज ते त्या कॅबिनमध्ये बसतात. दोनदा त्यांना सांगितलंय, साहेब तुम्ही इथे का बसताय, तरी सुद्धा नाही नाही आमचं काम आहे काम आहे, खोटं बोलताय. आम्ही ऑन डॉक्युमेंट त्यांचे पूर्ण पुरावे आम्ही सादर करू. आणि हे परिपत्रक आहे प्रत्येक पोलीस, हे तुम्हाला दाखवतो. या परिपत्रकमध्ये असं म्हटलेलं आहे की सरकारी कर्मचारी जे कोण असेल त्यांनी आयडी घालणं हे बंधनकारक आहे. हे जाणून बुजून आयडी घालत नाही, तर आपल्याला समजत नाहीये की कोण अधिकारी आहे कोण बाहेरचा कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून. तर या विषयी आता गंभीर विषय आहे, या विषयावरती आम्ही रीतसर तक्रार देणार आहेत आणि पुढे जे काही विषय असेल ते लोकांसमोर मी मांडणार आहे.
तरीसुद्धा अशा घटना घडतच आहेत. जर तुम्हाला असे बोगस कर्मचारी कुठे आढळले तर त्यांचे व्हिडिओ काढून आम्हाला आपले बदलापूरच्या व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा. आम्ही त्यांची बातमी प्रसिद्ध करू आणि अशा लोकांवरती कारवाई झालीच पाहिजे जे बेकायदेशीररित्या दिवसभर कार्यालयात बसून दलाली करत असतात. तर अशा संदर्भात काही माहिती असेल तर आम्हाला नक्कीच शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.